पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झाली असून प्रवरा नदीच्या विसर्गात वाढ झाली आहे. निळवंडे धरणातून प्रवरा नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू असून संततधार पाऊस आणि अतिवृष्टी झाल्यास विसर्गामध्ये वाढ होऊ शकते. पर्यायानं ओझर बंधाऱ्यावरून प्रवरा नदीच्या विसर्गात वाढ होऊ शकते. यामुळे जिल्ह्यातील अकोले, संगमनेर, Rahata, Rahuri, श्रीरामपूर आणि नेवासा तालुक्यातील प्रवरा नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला गेला. नदीकाठावरील गावांनी स्थानिक प्रशासनाद्वारे देण्यात आलेल्या सूचनांचं पालन करावं. सखल भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांनी तातडीनं सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं. नदी, ओढे आणि नाल्याकाठच्या नागरिकांनी दक्ष राहावं. पाणी पातळीमध्ये वाढ होत असल्यास नागरिकांनी नदीपात्रापासून तसेच ओढे आणि नाले यापासून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं. नदी अथवा ओढे नाल्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये. पूर पाहण्यासाठी गर्दी करू नये. जुनाट, मोडकळीस आलेल्या आणि धोकादायक इमारतीमध्ये आश्रय घेऊ नये. धरण तसेच नदी क्षेत्रामध्ये पर्यटनासाठी जाणाऱ्या नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी. नदीच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये उतरू नये. धोकादायक ठिकाणी सेल्फी काढू नये. मेघगर्जना होत असताना झाडांच्या खाली न थांबता सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. आपत्कालीन परिस्थितीमध्ये नजीकच्या तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधावा असंही आवाहन केलं गेलंय. तर जिल्हा नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय येथील दूरध्वनी क्रमांक 1077 किंवा 0241 23 23 844 आणि 23 56 940 या क्रमांकांवर संपर्क साधावा असंही आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणचे मुख्य कार्यकारी अधिकारी अतुल चोरमारे यांनी केलंय. Avinash Lihinar, C news Marathi, Rahata.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.